नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. बघा, बऱ्याचशा दिवसांपासून आपला कांद्यावर व्हिडिओ टाकणं हा शक्य झाला नाही आणि त्यामुळे मी सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांची माफी मागतो. आणि बऱ्याचशा दिवसांपासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वेगळ्या वेगळ्या कमेंट्स ह्या येत आहेत. त्यामध्ये शेतकरी हे विचारत आहेत की आपण जो उन्हाळी कांदा पेरतो, सहसा ज्याची पेरणी करून आपण जो कांदा पेरतो याला पाणी कशा प्रकारे द्यावे, ठिबक सिंचनाने द्यावे की आपलं जे तुषार सिंचन असते, आपण जे स्प्रिंकलरच्या सहाय्याने देत असतो याने पाणी द्यावे. जो उन्हाळ कांद्याची आपण आता पेरणी करत आहोत, या उन्हाळ कांद्याची पेरणी कधीपर्यंत करावी? बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की डिसेंबर महिन्यात आपण ती डायरेक्ट ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी करू शकतो का, जानेवारी महिन्यामध्ये याची पेरणी करू शकतो का? बरेचसे शेतकरी म्हणत आहेत की सध्या मोठ्या प्रमाणात थंडी ही पडत आहे, त्यामुळे अशा या थंडीमध्ये हा कांदा उगवेल का? आणि त्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं पण प्रश्न आहेत की कांद्याचं खत व्यवस्थापन आपण कसं करायला पाहिजे. तर बघा, या सर्वच प्रश्नांवर आपण आज उत्तर देण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. यापूर्वी जो आपण व्हिडिओ टाकलेला आहे याच्यात पण आपण बऱ्याचशा प्रश्नांची उत्तर दिलेली आहेत. म्हणून आपण जो एक कांद्याच्यावर आता मागील काही दिवसात जो व्हिडिओ टाकलेला आहे की पेरणी केलेल्या कांद्याबद्दल ए टू झेड माहिती, हा हा पण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. बाकी आपण या आपण व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांच्या सर्व शंकांचं निराकरण होईल अशा पद्धतीनं आपण उत्तर देण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. मित्रांनो बघा, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जो प्रश्न विचारला तो म्हणजे कांद्याची पेरणी डायरेक्ट ट्रॅक्टरच्या सहाय्याने हे कधीपर्यंत केली पाहिजे. बघा, सध्या आज जवळपास शंभर आहे आणि आम्ही जवळपास बघा नोव्हेंबरच्या दहा तारखेपासून तर डिसेंबरच्या दहा ते पंधरा डिसेंबरपर्यंत कांद्याची पेरणी केलेली आहे आणि या कालावधीत कांद्याला एक चांगलं एकरी उत्पादन हे झालेलं आहे. जवळपास आपण जर जास्तीत जास्त जर म्हटलं तर दीडशे दोनशे दोनशे क्विंटलपर्यंत गेलेलं आहे आणि कमीत कमी आता शंभर सव्वाशे क्विंटलपर्यंतही आलेलं आहे. तर आपण एक ॲव्हरेजली जर आपण आकडा पकडला तर एकशे चाळीस क्विंटल एकशे पन्नास क्विंटलपर्यंतही आपल्याला चांगलं उत्पादन, योग्य जर हवामान राहिलं, आपण जर योग्य त्या पिकाची काळजी घेतली तर बघा आपल्याला एकशे चाळीस एकशे पन्नास क्विंटलपर्यंत आताही जर तुम्ही पेरणी केली तर आपल्याला उत्पादन होऊ शकतं. बघा, हे मी तुम्हाला स्वतःच्या अनुभवावरून सांगत आहे, ही गोष्ट सुरुवातीलाच क्लिअर करतो. आणि म्हणून आणि आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की सध्या मोठ्या प्रमाणात थंडी पडत आहे. तर बघा, थंडीचा फक्त एकच इफेक्ट होत असते, तो नॉर्मली जे जो कांदा सात दिवसांत तो तो जर मोठ्या प्रमाणात जर थंडी असली तर त्या कांद्याला निघायला नऊ ते दहा दिवस लागतात. तर असं नाही आहे की थंडी मोठ्या प्रमाणात आहे म्हणून कांदा निघणार नाही. मित्रांनो, कांदा थंडी कमी असली तर कांदा थोडा लवकर निघतो आणि थंडी जर जास्त असली तर कांदा थोडा लेट निघतो, पण निघतो हे नक्की आहे. यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की या कांद्याला आपण कशाने पाणी द्यावं, म्हणजे ठिबकने द्यावं की बघा आपण या स्प्रिंकलरने द्यावं. बघा, मी स्वतः याला आपले जे मायक्रो स्प्रिंकलर आहेत याने आणि आपले स्प्रिंकलर ज्याला आपण तुषार सिंचन म्हणतो याने पाणी दिलेलं आहे आणि या दोन्ही पद्धतीने अत्यंत छान आपल्याला कांदा झालेला दिसून आलेला आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं असेल की ठिबक सिंचनने पाणी दिलं चालेल का? बघा, ठिबक सिंचनने पण आपल्याला चांगल्या प्रकारे कांद्याला पाणी देता ते, ठिबक सिंचनवर कांद्याचं चांगल्या प्रकारे नियोजन करता येते आणि तुषार सिंचनापेक्षाही ठिबक सिंचनने कांदा या पिकाचं नियोजन करून अधिकाधिक उत्पादन घेतल्या जाऊ शकते. परंतु बघा, आपण कधी ठिबक सिंचनने पाणी दिलेलं नाही आहे, म्हणून यावर मी जास्त काही बोलू इच्छित नाही आहे, कारण याचा मला अनुभव नाही आहे. म्हणून ज्या गोष्टीचा मला अनुभव आहे, जी गोष्ट मी केलेली आहे याचीच मी तुम्हाला माहिती परिपूर्ण देत असतो. जी गोष्ट मलाच त्या गोष्टीबद्दल माहिती नाही आहे ती गोष्ट तुम्हाला सांगून फालतू तुमचाही वेळ घालवण्यात काही अर्थ हा नाही आहे. म्हणून तुम्ही बघा, मला तुषार सिंचनने आणि जे आपले जे, जे आपले जे मित्रांनो जे मायक्रो स्प्रिंकलर आहेत यांनी मी पाणी दिलेलं आहे आणि याने अत्यंत छान प्रकारे कांद्याला पाणी देता येते मित्रांनो आणि चांगल्या प्रकारे उत्पादन घेता येऊ शकते. यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बघा, कांद्याचं खत नियोजन कसं करायला पाहिजे. जेव्हा बघा, प्रत्येक जमिनीवरून खताचं हे वेगळं वेगळं राहते. आपल्या माती परीक्षणावरून पण आपल्याला कांद्याला कशा प्रकारे खत द्यावं याचं गणित मित्रांनो लावता येते. परंतु बघा, आम्ही जेव्हा कांद्याची पेरायचो ट्रॅक्टरने तेव्हा कांदा पेरताना त्याच्यासोबत एकतर डी ए पी किंवा डी ए पी जर सापडलं नाही तर वीस वीस झिरो तेरा हे खत द्यायचं. आणि बघा, या दोन खतातलं जे खत कांद्याला पेरणीसोबत दिलेलं आहे त्यानंतर जेव्हा कांदा हा एक महिन्याचा हो तीस दिवसांचा होत असतो तेव्हा दुसरं खत म्हणजे जे खत पेरणीसोबत दिलेलं आहे वीस वीस झिरो तेरा किंवा डी ए पी यातलं जे खत आपण पेरणीसोबत दिलेलं आहे ते खत सोडून दुसरं खत त्याला एक महिना झाल्यानंतर ती तो कांदा तीस दिवसांचा झाल्यानंतर आपण त्याला ते खत हे देत असतो. आणि जे तीन आणि जो खता तिसरा डोस आहे जो आपण जवळपास कांदा साठ दिवसांचा झाल्यानंतर देत असतो त्याच्यामध्ये आपण पोटॅशयुक्त खत म्हणजे चांगल्या प्रकारे जर खत जर चांगलं असेल तर मित्रांनो ते दहा सव्वीस सव्वीस तर बघा, आपण हे पण खत त्या कांद्याला देऊ शकतो किंवा मी ते खत देत असतो. तर बघा, पेरणीसोबत एकतर वीस वीस झिरो तेरा किंवा डी ए पी. त्यानंतर जे दोन नंबरचं खत आहे, कांदा तीस दिवसांचा झाल्यानंतर त्याच्यामध्ये एकतर तुम्ही जर पेरणीसोबत डी ए पी टाकलेला असेल तर त्या दुसऱ्या खतामध्ये तुम्ही वीस वीस झिरो तेरा टाका. आणि तिसऱ्या खतामध्ये जेव्हा आपला कांदा साठ दिवसांचा होत असतो तेव्हा तुम्ही दहा दहा सव्वीस सव्वीस या खताचा एकरी एक थैली किंवा तुम एकरी दीड थैली तुमच्या जमिनीच्या अपेक्षेनुसार तुम्ही त्याला खत हे देऊ शकता. बघा मित्रांनो, आपण कांद्याच्या लागवडीच्या तारखेबद्दल, त्यासोबतच खत नियोजन याच्याबद्दल आणि कांद्याला कशा प्रकारे आपण पाणी दिलं पाहिजे, कोणत्या पद्धतीनं आपण कांद्याला पाणी दिलं पाहिजे याच्यावर ज्या बऱ्याच कमेंट्स आल्या याच्यावर आपण उत्तर देण्याचं काम केलेलं आहे. आता तुमचे जर अधिकाधिक याच्या व्यतिरिक्तही जर काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि बघा, यावेळेस तुमच्या कमेंट्सना उत्तर देण्यात मला वेळ लागला किंवा व्हिडिओ बनवण्यात वेळ लागला, परंतु यानंतर आपण तुमची कमेंट्स आल्यानंतर त्याला लवकर त्याला प्रत्युत्तर देण्याचं काम हे आता करत जाऊ आणि लवकरात लवकर याच्यावर व्हिडिओ आणण्याचं पण मित्रांनो आपण काम यानंतर करू. यानंतर मित्रांनो आपण तणनाशकाबद्दल आणि कांद्याच्या ज्या आपण वेगवेगळ्या फवारण्या घेतल्या पाहिजे, ज्यामध्ये बुरशीनाशक आणि कीटकनाशक किंवा मित्रांनो आणखीन काही कशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये घेतलं पाहिजे याबद्दल पण आपण व्हिडिओ हे बनवणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आपल्याला नक्की कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हा आपला व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे आपले कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.